100% सोयाबीन पिकात उगवण क्षमता चाचणी ही अनिवार्यच आहे का? कारण आपल्याला माहिती आहे 70 ते 80% लोक सोयाबीनचं वाण हे स्वतःच वापरतात. स्वतःच म्हणजे मागील वर्षी मी सोयाबीन पीक लावलंय, माझं ठराविक एवढं उत्पादन आलंय, त्यातलं काही किलो मी वाण बाजूला काढून ठेवतो की जेणेकरून मी यावर्षी त्याच बियाणांचा वापर करतो. पण जेव्हा आपण घरगुती बियाणं वापरतो त्यावेळेस शेतकरी बांधवांनो लागवडीपूर्वी त्याची चाचणी प्रक्रिया ह्या गरजेच्या गोष्टी आहेत जेणेकरून उगवणीमध्ये आपल्याला नुकसान होणार नाही. खूप सोपी पद्धत आहे. मी इथं तुम्हाला उगवण क्षमता चाचणी कशी करायची हे सांगते. इथे आपण बघू शकतो फोटोमध्ये की उगवण क्षमता चाचणी करताना आपण जे बियाणे आहेत ते घ्यायचे आहेत. 100 जर तुम्ही बियाणे घेतले, समजा सोयाबीनचे 100 दाणे घ्यायचे, गोणपाट ओलं करून घ्यायचं, आपल्याकडे गोणपाट असतं, ते अशा पद्धतीने ओळीने त्या बियाणे त्याच्यावर आपल्याला ठेवायचे आहेत आणि ते गोणपाट वरून एक ओलं म्हणजे ओलावा असलेलं गोणपाट असावं, कोरडं नसावं, ते त्याच्यावर झाकून ठेवायचं आहे आणि आपल्याला एक 5-7 दिवसांनी ते उघडून बघायचं आहे, बरोबर. तर ह्या 100 दाण्यांमधल्या किती दाण्यांना अंकुर फुटलेले आहेत, इथे तुम्हाला फोटो दिसतील, तर ते किती फुटलेत ह्याच्यावरूनच आपली उगवण क्षमता चाचणी होते. कमीत कमी 100रातले 70, ठीक आहे, 100रातले 70 म्हणजे किती टक्के, 70% बियाणे उगवण झालेली पाहिजे, तर आपलं बियाणं आपण शेतामध्ये पेरणीसाठी वापरावं अशी आपण शिफारस करतो. मग ह्या पद्धतीने लोकल म्हणजे घरगुती जर बियाणं वापरतोय तर ही क्षमता चाचणी करायची आहे. सोप्या पद्धतीने गोणपाटावर बियाणं ठेवायचं, 5 ते 6 दिवसांना त्याची उगवण क्षमता किती झाली आहे तपासायची. 100 पैकी 70 कमीत कमी जर बियाणे उगवले तर आपण नक्कीच त्या बियाणांची लागवड करू शकतो.